म्हैस दिली पाहिजे.
पाच रुपये, पाच रुपये.
नाही, ये बाय जबानीची किंमत आहे, म्हैस दिली पाहिजे एकशे हजार रुपये.
कौशल मी ठेवता का नाही? ठेवता नाही म्हणजे नाही ते बासला नाही मी बासला नाही नाही बासला नाही मी नाही मी ठेवता.
एकसष्टला मागितले, एकसष्ट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे दहा जानेवारी, वार शुक्रवार. तुम्हाला आपण मालेगावचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. तर या बाजारामध्ये मित्रांनो दोन महिन्यापासून तर सात आठ महिनेपर्यंतच्या लागण म्हशी आलेल्या असतात. हा लागण म्हशींसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. आता हे जे मालेगाव आहे मित्रांनो, तर तालुका तालुका मालेगाव आहे, जिल्हा नाशिक. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या लागण म्हशी आलेल्या असतात. दुधाच्या पण म्हशी आहेत मित्रांनो बाजारामध्ये. पण खास करून हा जो बाजार आहे या भाकड म्हशींसाठी प्रसिद्ध असा बाजार आहे गाभण म्हशींचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला इथे काही झालेले व्यवहार आहेत मित्रांनो, त्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे आजचा सुद्धा.
अरे बास ना त्या भावना नाही सर त्या जागी काढा पाच म्हणजे नाही रे नाही रे काही बाबूची किंमत करतो. बाबू मी काय करतो वस्तू सोने ना सोनं का का काय विचारतो का
ए दिदी टक्या बाबूची किंमत करतो
वस्तू
या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
का येडं ही?
अय, एक दिली ताणून तून.
नर्मल तांदूळ तिरी बरोबर कडे बघतो बसले मी.
ऐकून घे, ऐकून घे, ती जाऊ दे आता. जोडात ते काही परके नाही, भाऊच आहे ते, एकच घेणार आहे.
हो, ही घेतली बघा.
पण आता ते दिली
आपण घेतली का?
हा, ही घेतली साठ हजारची.
दिली या.
तुम्ही साठ हजारला घेतली का?
उभा राहू का?
बरोबर.
या बाबांनी घेतली.
या बाबांनी घेतली का?
एकदम असं सोनं कमी नाही, साठ
आता भावने बासष्ट भावने मी आता सांगितलं काय म्हशीला
हा राहणार राहणार.
तो काय बोलला
ऐका नाही
पुढे गेला.
आहे त्याची कॅपॅसिटी नाही.
तिथं व्यवहार चालू आहे. कोण गावचे तुम्ही?
कोट
अं, किती घेतली म्हैस?
साठ हजारला.
साठ हजारला घेतली. आणि किती महिन्याची होती?
सात महिने.
सात महिन्याची होती का? काय ना बाबा तुमचं?
बुरा राजाराम.
आणि तुमचा हो?
समाधान बुरा मिळते, वडील आहेत ना ते.
आपले वडील आहे का? बरोबर. तर मित्रांनो ही होती सात महिन्याची बघा. तर बघा इथे व्यवहार चालू आहे लाईव्ह.
अण्णा, आरती बाजावर तू कवळी पाडी कवळी दूर राहिली असेल.
हात दखल, हात दखल. मागे गेली तो फायनल भावना पासष्टशे. हा भावना आठशे पासष्ट ने तर ते
तर ज्यांची म्हैस आहे मित्रांनो ते पासष्ट हजार सांगू राहिले. म्हैस बघा, पाच महिन्याची आहे म्हैस.
बरोबर नाही होत.
हे बघा,
चांगली देखून काय गावात यात्रा भगवान अशी त्या भगवानाची पुरा आग्रह तुला हातात तुला रुपये तुला भगवान आग्रह तुला तुला पाच हा लागाल लागण म्हणजे वस्तू नाही लागण
का
अ, मारकरू रे.
दुसऱ्या बद्दल पाळली ती. अरे मग खाल बी लागाल. अरे मी काय जाय, तुला वाटत तुला वाटत.
तू इकडे तू बसला का?
बोल बोल.
काय तर पोरा दोन मिनिटं
अरे वा, अपूर्वचे हो का वडाचे वडाचे
ते रिकाम नको पाहू.
थांबा रे, थांबा तिकडे तुम्ही तुम्ही अरे इकडे आपण
रामू बाबा हे घेतली बघ का सात महिन्याची ना?
हा ना ना
सात महिने सात महिने
हे बा रामू भाऊ कडून घेतली सात महिन्याची, साठ हजार रुपयाला घेतली.
हा रामाभाऊ कडून घेतली सात महिन्याची. हे कितीला मागत आहे आता तिला?
ती मागत आहे साठ रुपयाची.
ती मागू राहिलो आम्ही साठ हजाराची मागू राहिलो.
साठ हजारची मागून पासष्ट.
रामू भाऊ काय कच्चा पडून नाही राहिला, ते पासष्ट सांगू राहिले.
बरं बरं.
बोल ना बोल ना.
तर मित्रांनो साठ हजारला मागितली गेलेली या पाडीला. आणि म्हैस बघा दुसऱ्यामध्ये आता.
पाच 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 महिन्याची पाच पाच चार
हे बघा मित्रांनो पाच महिन्याची आहे का? पाच महिन्याची मित्रांनो बघा म्हैस बघा.
गजरी मच्छी वाढवा वाढवा.
अरे नाही रे पैसे रे जवानीचे, जवानीची चिंग.
जवानीला काय करा तुला पाच रुपये पाच रुपये हा जवानी.
पैसा
चौसष्ट मी ठेवता का नाही? ठेवता नाही म्हणजे नाही ते बासष्ट म्हटलं नाही मी बासष्ट म्हटलं मी नाही बासष्ट म्हटलं नाही मी नाही मी ठेवता बघ तू मी ठेवता बघ तू.
एकसष्टला मागितली, एकसष्ट.
नको नको नको.
एकसष्ट हजारात एकसष्ट हजारात घेतली रामू भाऊ.
अरे नाही होत. नाही अरे नाही होत नाही होत नाही होत. फक्त बोल बोल तुम्ही बस.
बस रामू
नाही नाही त्या भावले तर नाही मला त्या भावले तर नाही मला याडा मग
अरे बस, अरे बस
दुसरं काऊन जाईन बघता दुसरं काऊन जाईन बघता नाही.
रामू भाऊ काय मजा जाऊ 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 अरे नाही
जाऊ दे. दाखव रे. जाऊ दे, जाऊ दे, नाही नाही
इकडे ते दाखवा हजार पाचशे रुपयाने माहिती जाऊ
गेले गेले
नाही वरती एक रुपया नाही वरती.
थांब रे दोन मिनिट जाऊ.
वस्तू घेऊन जा, काय देणार
रे गेरावर रे आवर ना रे.
वर नाही देणार.
दोन मिनिटं.
अरे नाही नाही वर नाही वर रुपया देणार नाही.
चार तिथं परमेश्वर होता एकची मागितली काही खोटं नाही, नाही पुरत का तुला मग चौसष्ट
हा नाही पुरत. कौशल मी ठेवताय का? घेतोय कौशल ठेवताय का? अरे ठोकाय
बस
नाही ना नाही तुम्हाला नाही ना नाही नाही नाही
बासष्टला दिलेली,
रामू माझी किंमत करतो का तू?
नाही रे जाऊ दे रे दोन ना रुपयाला बोल
अरे वरती एक रुपया नाही वरती अण्णा, एक रुपया नाही. अरे गडू कसर उडायला हा ना
नाही पुरत
नाही नाही काय कसं कसं नाही
कसर काढून देऊ तू कसर काढून देऊ
बासष्टला मागितली गेलेली.
त्याची इच्छा नाही हे जाऊ दे देऊन दे
पाच महिने समाज
राहू दे ना आपण पाच
पाहिलं का
कवळा पण तू फाट्या बीचे तीस तीस चाळीस चाळीस चांगला
नाही वा कळा लग्न पाहिलं वा. ए तिकडे गाडी चेक करायला.
हिचा झाला मित्रांनो बासष्ट मध्ये झालेला जी व्यवहार. हे बघा, ही पाच महिन्याची होती, एक घेतलेली साठला, ही सात महिन्याची होती. बघा मित्रांनो, दोघी म्हशी झालेला आहे त्यांचा व्यवहार. साठ, एक साठला दिली, एक बासष्टला दिली. बघा, फुल असा आजचा बाजार भरलेला आहे. गर्दी बघा मित्रांनो बाजारामध्ये. इकडं पण पुढं म्हशी मित्रांनो. अं, मालेगावच्या बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून लागण म्हशी जे आहेत, अं, भाकड म्हशी, ते जास्त आलेले असतात. आता इथं व्यवहार चालू आहे. हे बघा मित्रांनो,
ते यामध्ये यामध्ये फक्त एवढं.
या म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. या ज्या म्हशी आहेत मित्रांनो, भीम चौधरी याच्या म्हशी आहेत या. हे बघा, व्यवहार चालू आहे.
थांब रे भाऊ, उडाय देते. लट्ट्याने मागे. और मैडम देखा था यार, कौन थी? सात महिन्यात रे. एक देखो देखो ओ बाला तीन नंबर. ए मनो, अरे जाओ, अरे बात तो ये दे दे
अरे इधर तो आना दो मिनट.
बर का नहीं दे नहीं तेरे ये ध्यान आएंगे, ये नहीं ये नहीं आएंगे रे.
आता या म्हशीचा मित्रांनो व्यवहार चालू आहे. तर कसं आहे मित्रांनो, इथं लाईव्ह चेक केली जाते. हे बघा, गाडी आता आलेली आहे मित्रांनो, चेक केल्या जातात म्हशी.
नहीं रे, बरोबर है, किसको बोलने नहीं, मैं नहीं दे दूंगा, नहीं हमारी जबान है, ऐसा थोड़ा चलता नहीं, वो बात नहीं चलेंगी.
तुम्हारी इज्जत करता हूँ. हाँ ओ भैंस दिया भैया, भैंस दिया, भैंस दिया.
हाँ, और दो लेने के ये ले
नहीं दे रहा, नहीं दे रहा बाबू, नहीं दे रहा. अबे तुझसे दो हजार रुपये कमाऊंगा, तुझसे दो हजार रुपये कमाऊं, दो हजार रुपये नहीं करता, छोटा धंधा करता अकेला हूँ.
ले रहा क्या नहीं?
दो हजार रुपये कमाऊंगा तुझसे, दो हजार रुपये के के हाँ
तू छोटा नहीं है, तू बहुत खतरनाक आदमी है, गब्बर सिंह.
दो हजार रुपये, दो हजार रुपये कमाऊंगा तेरे को, दो हजार रुपये, दो हजार रुपये. मेरे पहाड़ी का यार मोटा तू यार
छोटा है ले ब्यासी की दिया भैंस वाला, ये एक रुपया ऊपर नहीं देंगे हम, तेरे को बोल रहे में चलेंगे हमको, वो पूरे नहीं बोल रहा.
ही जी आहे मित्रांनो, ही दोन महिन्याची निघालेली, दोन महिन्याची.
ये ले, ये दो हजार ले तेरे को.
दादा, और दादा भैंस दी है तुम्हारी इज्जत तुम कर देना भैंस रे.
अरे कत
ओ दादा भैंस दे देना यार,
भैंस भर दिया गाड़ी में, हमने गाड़ी में भर दिया भैंस, गाड़ी में ऐसा भर दिया गाड़ी में.
भैंस बालो भैंस बोल नहीं, बालो भैंस बोल रहा,
अरे नहीं करो मन रहा है ना बाबू,
भैंस बोल रहा, भैंस बोल रहा,
नहीं
बोलना यार, बोल रहा तो अरे दे रे, ओ ले रहा भैंस को नहीं दे रहा.
लेट
ये कितने महीने की है रे?
मला डोकं चालक होतं गलत थोड़ा मैं
थांब रे, तुझं या वयात तिथं थंडीमध्ये बी का
ये गलत थोड़ा मैं नहीं
नहीं अरे बोला बोला मोनू ऐसे बोल रहा
ननू पटी ना खटपडी नी नसीब
ये बोल दी
साढ़े सात.
मुनाव पटकन जर कधी तर.
तेरे हजार रुपए की नहीं
राटे पण
हट.
बरे उन्हात राहतील अडीच महिने बरे अडीच महिने कोई
ए ए बाबू क्या
और
सात महीने की क्या बने?
हाँ, ये रख.
तर मित्रांनो, सात महिन्याची गाभण आहे ही. समोरची म्हैस, तिचा व्यवहार चालू आहे.
गलत पड़ो, मैं मांगा नहीं तेरा. नहीं बोलूंगा नहीं. आइए नहीं नहीं.
नहीं बेटा, नहीं.
ओए ओए, बीच में यार दे रहे ऊपर के भी आने के.
नहीं रे, हम क्या
या म्हशीचा व्यवहार झालेला आहे.
हमारे हजार पाँच.
आपण विचारणार आहोत कितीला झालेला आहे. अठ्ठ्याहत्तर हजाराला व्यवहार झाला.
इधर खसक के बाहर इधर.
तर मित्रांनो, इथं पण या दोन म्हशीचा व्यवहार झालेला आहे.
अरे अच्छा चेक करने दे.
एक एक साईड साईडला बांध.
खाली थान चेक करने का है, पैसा गाभन है ना, पैसा का चेक करेंगे हमारे सामने से
तर बघ- बघा मित्रांनो, या म्हशींचा व्यवहार झालेला आहे, दोघी म्हशींचा.
नहीं नहीं, हमको मालूम है, इसलिए गांड में गांड डाल रहे ना, हमके जबरदस्ती थोड़ी.
सबको झूठ बोलूंगा पर इसको झूठ नहीं बोलूंगा.
संबंध पड़ते हैं रात दिन के संबंध.
संबंध राहते.
का हो?
अपने सबक किसी से महंगे तक है. आता बा पैसा नाही, नाही तर राजस्थानला येतो तेव्हा मिळतं.
काय भाव झाला म्हशीचा व्यवहार? काय भाव झाला म्हशींचा व्यवहार?
एक लाख दहा हजार रुपये.
जोड्याचा का? किती महिन्याच्या होत्या या?
एक सात महिन्याची आहे, एक चार महिन्याची.
एक सात महिन्याची, एक चार महिन्याची का? बरं, चालेल. तर मित्रांनो, या म- जोड्याचा व्यवहार झालेला आहे. हे बघा म्हशी बघा. तर या म्हशी बघा मित्रांनो. कितने महीने के भैया?
ये पाँच पाँच छः छः महीने, छः महीने की अलावा नहीं.
सब पाँच पाँच छः छः महीने की गाभन है क्या? और क्या क्या कीमत की है?
अस्सी, सत्तर, पचहत्तर, साठ, पैंसठ, सत्तर.
ऐसा है क्या जी? तर बघा मित्रांनो, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी या रेंजच्या या म्हशी आहेत. क्वालिटी बघा मित्रांनो, डायरेक्टच्या म्हशी या, जंगलच्या म्हशी. आता ही पाडी बघा मित्रांनो तुम्ही, फक्त दाताला सहा दाती ही पाडी. हे बघा.
किती महिन्यांचे रे? साढ़े तीन चार की.
साडेतीन चार महिन्याची आहे.
बाढ़िए बगाड़ नहीं बगाड़े हो.
साडेतीन चार महिन्याची लागलेली आहे.
दांतों में चार है. तेरे को कितना है? मैं पूरा हो गया, पूरा हो गया तू.
<laughs>
अरे भगा रहे वो बाबा. दांतों में चार है, सहा हो गया, चार होगी. घुमा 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 घुमा.
सर्व म्हशी चेक केले गेलेले आहे मित्रांनो. साडेतीन चार महिन्याची आहे ती लागण. यांची जी किंमत आहे इथं साठ हजार, पासष्ट हजार, सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार अशी रेंजची या सर्व म्हशी आहेत. तर मित्रांनो, आज सोनूभाऊनी दोन म्हशी आणलेली आहे मालेगावच्या बाजारात. ही तीन महिन्याची का सोनूभाऊ?
सात किलो दूध आहे, लागेल पण आहे.
आणि सात किलो दूध पण आहे हिला आणि लागलेली आहे.
हो, सर्व जंगलची म्हैस आहे. कान बघायची, चेहरा चेहरा बघा त्या म्हशीचा.
अरे वा, जंगलची म्हैस आहे. तर मित्रांनो चेहरा बघा मित्रांनो, शिंग पगडी बघा.
ती एक आठची आहे, तीनची आहे. हिशोबाची आठ महिन्याची, तीन महिन्याची. ही साडेतीनची आहे.
साडेतीनची.
हो, तीनची ती का, ही आठ महिन्याची.
ही गावर भाऊ इकडे.
रस्त्यात मस्त आहे फक्त.
पैसे थांबायला लागेल वर.
हा, हेच रुपये सांगा तिची कशी घेईल मला सांगतो सोनू या रुपयाची म्हैस होते, साधा ते दोन म्हैस.
साधा ते का?
पिसू नको, घेऊन घ्या म्हैस.
नाही रे बा, उघड बोल ना आधी.
बस.
उघड बोल.
चाला एक रुपयाला बोल.
ठीक आहे.
हे पंच्याऐंशी सांगा ते, तुमच्यासाठी ब्याऐंशी हजार रुपये. कशी घेईल मला सांगतो सोनू.
ये रे इकडे. नाही रे, ब्याऐंशी.
हा बोल सर, चेक कर फक्त. काय पकडीचा आयटम आहे तो. हे हे
पंच्याऐंशी सांगायचे मित्रांनो, ऐंशी सोनूभाऊनी सांगितलेली.
हो, चेक करून घे. दीड दोन दोनशे दिला सोडून द्या.
बोल बोल काका.
बोल आता.
बोल. काय?
एवढा नाही फरक पडणार ते. माझा बोल करा, ती एक आठ महिने आपल्याला नाही भेटले तेवढे.
तीन महिन्याची का सोनूभाऊ?
हा, तीन महिने, सात किलो दूध आहे.
सात किलो दूध आहे हिला.
आता बोलणी मागितली साठ हजाराची मागता येते.
जंगलची म्हैस आहे. साठाची मागताय का?
हा, मी त्यांना ऐंशी सांगितले होते, पासष्टची मागणी झाली, फायनल सत्तर हजार रुपये.
बरं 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 पासष्टची मागणी झालेली, फायनल सत्तर हजार रुपये द्यायची.
चल
तर मित्रांनो फायनल सत्तर हजारला होणार आहे. पासष्ट हजारला मागणी लागलेली आहे म्हशीला. म्हैस बघा तुम्ही, मोठी म्हैस आहे.
चेहरा बघा, तो कवळे पण आहे म्हशीचा, टोपडा बघून घ्या.
हा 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 बरोबर.
ती एक आठ महिन्याची.
आणि आठ महिन्याची का? हा हा.
हो, आठ आठ दिवस कमी घ्यायचे नाही.
आणि ही काय मित्रांनो, ही जी आहे ही आठ महिन्याची.
काय सांगला इथं? ए, इथं का? एक आठ महिन्याची बाहेर काढू का?
हिचे किती सोनू सांगायला?
ती सांगायचे ऐंशी हजार रुपये, पासष्टची तिला पण मागत आहे, तिला पण सत्तर हजार रुपये सांगितले.
बरोबर बरोबर
दोन महिन्यामध्ये म्हशी कशी नव्वद हजाराची.
बरोबर.
जाड आहे म्हशीचं, पुट्टा आहे.
एकदम जाड पुट्टा आहे. बरोबर. सोनू आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला. सोनू कॉन्टॅक्ट नंबर बोला तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस चौसष्ट पंच्याण्णव.
आता उद्या पण भेटतील चाळीसगावच्या बाजारामध्ये.
हा, उद्या पण चाळीस हजार.
बरोबर. तर मित्रांनो उद्याचा बाजार जो आहे चाळीसगावचा बाजार आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर सोनूभाऊशी संपर्क करून घ्या आणि चाळीसगावला त्यांच्याशी बोलणं करून घ्या मित्रांनो.
अरे दोन हजार बरं.
आता इकडं बाजार बघा तुम्ही, इकडं सर्व गवडीत मित्रांनो, गवडींच्या म्हशी इकडं सर्व. आता लागण म्हशी मित्रांनो सर्व व्यापाऱ्यांकडेच असतात, शेतकरीच्या लागण म्हशींना राहत नाही इथं.
या म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. किती महिन्याची हो? खाली खाली का? हे बघा मित्रांनो, म्हशी बघा. किती महिन्याच्या भाऊ या?
पाचशे तीनशे.
एक पाचशे आणि एक तीनशे आहे का? तर म्हशी बघा मित्रांनो, एक पाचशे आहे आणि एक तीनशे आहे. नेहमी त्यांच्याकडे म्हशी असतात मित्रांनो. भाऊ चाळीसगावला उद्या पण त्यांच्या म्हशी असतील. हे बघा, पाचशे एक तीनशे.
वा वा वा, काय करतो कोणता माणूस जर इमानदार एवढा अंधेरा यांच्यासाठी बिवारी मी बोलले नांदी बोलतो.
आता मित्रांनो, जी किंमत जी असते ती म्हशीच्या गाभवर नाही, तर म्हशीची मित्रांनो क्वालिटीवरती किंमत असते. म्हशीची जी साईज आहे मित्रांनो, आता लहान म- म्हैस राहिली सहा महिन्याची तर तिची किंमत अं, पंचावन्न साठ पासष्ट राहणार आहे. आणि सहाच महिन्याची म्हैस जर अं, मोठी म्हैस राहिली मित्रांनो तर तिची किंमत तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सत्तर सर्व रेंजच्या इथं म्हशी अवेलेबल असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर त्यासाठी सांगतोय.